नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत नरसोबाच्या वाडीला. दत्तगुरूंचे अवतार, दुसरे अवतार म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराज. नृसिंह सरस्वतींचं वास्तव्य भारत भ्रमण केल्यानंतर नृसिंहवाडी इथं होतं. याला नृसिंहवाडी म्हणतात, नृसिंह वाटिका म्हणतात आणि नरसोबाची वाडी सुद्धा म्हणतात. कृष्णा आणि पंचगंगेच्या तीरावर ही नरसोबाची वाडी वसलेली आहे. आपण पाहतोय कृष्णा पंचगंगेच्या नदी किनारी ही सुंदर अशी सजलेली होडी आहे आणि या होडीतून दत्त भक्त जे आहेत ते एक फेरफटका असा मस्तसा मारू शकतात. हे खास पर्यटकांसाठी आकर्षण आहे.
जरा हातात धरतो.